तर जय श्रीराम मित्रांनो, माझा आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत Buldhana जिल्ह्यातील Deulgaoraja तालुक्यामध्ये असलेल्या Girolikhurd या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला Gugula देवीचे एक अतिशय सुंदर मंदिर पाहायला मिळते, ज्या मंदिराचा इतिहासही फार महत्त्वाचा आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण या मंदिराला भेट देऊयात, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचं उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसं की मागच्या ब्लॉगमध्ये आपण पिंपळनेर या ठिकाणी असलेल्या मारुती मंदिराला भेट दिली होती, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण मारुती मंदिरापासून साधारणतः तीन ते चार किलोमीटरांच्या अंतरावरती असलेले Gugula देवीच्या मंदिराला भेट देणार आहोत आणि त्या मंदिराची सविस्तर माहिती देणार आहोत. तर चला मग भेटूयात आता थेट Gugula देवीच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, जसे की आता आपण श्री Gugula devi मंदिर संस्थान Giroli khurd या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती संस्थानाचे अध्यक्ष असलेले प्राध्यापक श्री प्रदीपजी मिनासे हे देतील आणि त्यांच्यासोबतच आपण या मंदिराची पाहणीही करूयात. सांगा मला तुमचा परिचय वगैरे.
मी प्राध्यापक प्रदीप मिनासे, अध्यक्ष, Gugula devi मंदिर संस्थान, Girolikhurd, Deulgaoraja, जिल्हा Buldhana. हे जे मंदिर आहे हे साधारणपणे तीनशे वर्षापूर्वीचं असावं असा इतिहासकारांचा अंदाज आहे. जाधव घराणे जे सिंदखेड राजे आहेत त्यांच्यापैकी कोणीतरी ह्या देवीची स्थापना ह्या डोंगराळ भागात केली असावी असं सांगितलं जात आहे. ही जी देवी आहे हे त्या काळामध्ये इथे पूर्ण डोंगर होतं, जंगल होतं आणि असंख्य गुगळाची झाडं या ठिकाणी होती. साधू संत इथे तपश्चर्या करत असत. ही तपश्चर्या करताना एका विद्याधर नावाच्या साधूला तिची तप त्याची तपश्चर्या पाहून देवी प्रसन्न झाली. ही तपश्चर्या करताना त्याने दररोज विहिरीमध्ये स्नान करून, विहिरीच्या पाण्याने स्नान करून आणि गुगुळापासून तयार झालेल्या गुगुळापासून होम हवन करून यथासांग देवीची पूजा केली.
हां हां अच्छा.
देवी त्याला प्रसन्न झाली आणि तेव्हापासून देवीने त्याला असं एक वरदान दिलं की तू आता विद्वान होशील, ऐश्वर्य संपन्न होशील, धनवान होशील आणि तू माझी सेवा केल्यामुळे आता यापुढे लोक मला Gugla devi ह्या नावाने ओळखतील. तेव्हापासून ह्या देवीचे नाव Gugla devi असे साधारणपणे पडलेले आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून ह्या मंदिराचं सरकारी ट्रस्टमध्ये रूपांतर झालं आहे आणि कायदेशीर ह्या मंदिराला मान्यता मिळालेली आहे. तेव्हापासून ह्या मंदिराच्या विकासाला गती मिळाली आहे. तोपर्यंत अगदी छोटंसं मंदिर घनदाट झाडीमध्ये अशा स्वरूपाचं होतं.
अच्छा.
हे जे मंदिर आहे हे वर्षभर चालणारं इथे जे कार्यक्रम आहे यामध्ये नवरात्र उत्सव नऊ दिवस चालतो.
हे हम्म.
शारदीय नवरात्र उत्सव साधारणपणे हा केला जातो. त्या काळात दिवसभर इथे धार्मिक कार्यक्रम चालतात आणि मुख्यतः अखंड नंदादीप ह्या ठिकाणी लावले जातात. साधारणपणे भक्त एक हजारापेक्षा जास्त नंदादीप या ठिकाणी भक्त लावतात. त्या काळात नऊ दिवस सतत गर्दी असते.
हे मंदिर हां
नवमीला होम हवन होतं आणि त्या उत्सवाची सांगता होते. वर्षभरात आणखीन एक चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती उत्सवाच्या दिवशी या ठिकाणी एक दिवसाची यात्रा भरते आणि त्या दिवशी बारा गाड्या ओढण्याचा नवस भक्त या ठिकाणी फेडतात. जुना नवस फेडणे आणि इच्छेनुसार नवीन नवस करणे हा सामान्यपणे तो दिवस असतो. हा जो परिसर आहे या ठिकाणी आज तीन प्रकारचे मोठमोठे बगीचे लावलेले आहेत, गार्डन्स. ह्या गार्डनचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी चारशे झाडांचं संगोपन या ठिकाणी केलं आहे. पण मुख्यतः पाण्यात येणारी जी कमळ आहेत, इथे पाच रंगाची कमळाची फुलं तुम्हाला कधीही या ठिकाणी पाहायला मिळू शकतील.
हम्म.
ती आजही आहेत.
हां
त्याचं चित्रीकरण करून घेतलं तर तेही तुम्हाला येऊ शकेल.
इकडं इकडं हे फुलांची आहे का?
या ठिकाणी आत फिरून तुम्हाला करता येईल.
हां हां इथून दिसतंय ना, हे पूर्ण कमळांचे आहे.
हा, हे पूर्ण कमळ आहे, हे विविध रंगाचे आहेत.
हां हां
जवळून देखील याचे रंग घेतात.
हां हां
हे तिथे दहा टाके इकडे आणि तिकडे केलेले आणि हा निसर्ग आहे.
हां हां हां
हा एक धबधबा आहे, याचा चालू करून देखील फोटो घेता येतो.
अच्छा, हा धबधबा का?
हां हां आपण त्याला आत जाऊन त्याला चालू करू आणि तुम्ही तो पहा.
चालू करू. हो चालतंय चालतंय, घेऊ आपण त्याचं पण तिकडे व्हिडिओ.
त्यावेळेस
म्हणजे हे पूर्ण गव्हर्नमेंटच्या अंडर का ट्रस्ट असं काही आहे?
ट्रस्टचे अंतर आहे. हां,
ट्रस्टच्या अंडर हे सगळं पूर्ण जे गार्डन वगैरे किंवा झाडे वगैरे हे सगळं ट्रस्टच्या हे केलं.
हा सगळं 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 आहे. ट्रस्टचे अंतर आहे.
अच्छा.
एक एकर जागा ट्रस्टमध्ये बांधकाम करता वापरलेली आहे आणि अडीच एकर जागा साधारणपणे बगीचाकरता, पर्यटनाकरता, बसण्याकरता, लोकांना थांबण्याकरता ही वापरली जाते.
हां हां हां
साधारणपणे दररोज दोनशे लोक जण भक्त या ठिकाणी व्हिजिट करतात, येतात, देवीचं दर्शन करता येतात, डबे घेऊन येतात, फॅमिली घेऊन येतात वगैरे इत्यादी.
हां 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 अच्छा.
ह्या परिसराचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की इथे अठरा खेळांची साधनं बसवलेली आहेत.
हां हां हे इकडे घेऊ.
लहान मुलं इथे व्यवस्थित खेळू शकतात.
हां
त्यामुळे गावामधील लोक आपल्या मुलांना घेऊन संध्याकाळच्या वेळेस इथे येतात आणि त्यांना या ठिकाणी मनसोक्तपणे खेळता येतं, व्यायाम होतो आणि लोक उत्साहित होतात.
हां
म्हणून संध्याकाळी येणाऱ्या भक्तांचं प्रमाण या ठिकाणी साधारणपणे जा चांगलं असतं. या परिसराचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की इथे गोशाळा देखील आहे. पन्नास गायींचं संगोपन या ठिकाणी केलं जातं. भक्त त्याकरताही चारा देतात, गव्हर्नमेंटकडूनही चाऱ्याकरता काही प्रमाणात अनुदान मिळतं. अशा प्रकारे गायींचं संगोपन ह्या परिसरामध्ये केलं जातं. पक्षी अभयारण्यही इथे निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हा.
पक्ष्यांकरता खोपे तयार केलेले आहेत. अन्न, पाणी, धान्य याची सोय भक्त या ठिकाणी करत असतात. विविध फुलांचे जी झाडं आहेत ही या ठिकाणी लावलेली आहेत. इथलचे झाडांचे वैशिष्ट्य सांगता येईल की भीमसेन कापूर आहे किंवा सिंदूर आहे किंवा त्याच्यानंतर चंदन आहे, रक्तचंदन आहे, यासारखे अनेक दुर्मिळ झाडं या ठिकाणी लावलेले आहेत. आयुर्वेदिक वनस्पतीच्या दृष्टीने देखील काही झाडांची लागवड केलेली आहे. ऑक्सिजन पार्क म्हणून शुद्ध हवा सोडणारी अनेक झाडं आहेत. कडुलिंब आहे, पिंपळ आहे, वड आहे, उंबर आहे, याची असंख्य झाडं या परिसरात लावलेली आहेत. जवळपास चारशे झाडांचे संगोपन या ठिकाणी केले जातात. आता ही झाडं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेली आहेत.
हे जे दीपमाळ वगैरे हे जुनेच आहेत का हे?
हे जुनेच आहेत.
हा.
या ठिकाणी ज्या चार पाच वस्तू जुन्या आहेत तीनशे वर्षापूर्वीच्या, यामध्ये ह्या दोन दीपमाळी आहेत.
हा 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 हा
या ठिकाणी एक बारव आहे.
हा.
ती बारव म्हणजे ज्या विहिरीला पायऱ्या आहेत त्याला बारव म्हटलं जातं.
हा. हा हा
पूर्वी लोक त्या पायऱ्याने खाली उतरून स्नान करायचे आणि मग देवीच्या दर्शनाला यायचे. पण आता त्याला तीर्थाचं रूप दिलेलं आहे. आता आज जातो जाऊ देत नाहीत तिथे.
हम्म, हम्म, हम्म.
ज्याला पाणी प्यायचं असेल त्यांनी बकेटने काढायचं आणि ते पाणी वापरता येतं स्नानाला किंवा पिण्याकरता.
हा.
पण खाली पाण्यापर्यंत आता लोकांना जाण्याकरता बंदी आहे. ती बारो देखील फार जुनी आहे.
अच्छा, इथं आहे का बारवती?
याशिवाय हा ती त्या नाही इथे इथे जवळ आहे.
लांब आहे का जास्त का जवळ आहे? मग बघून घेऊ आपण.
आज दोनशे लोक रोज या ठिकाणी यायला लागतात.
हो का?
हा, ह्या बारवेच्या पाण्याचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की हे पाणी सगळं डोंगरामधून येतं आणि वनस्पतीयुक्त आहे, म्हणून अंगाला सुटणारी खाज खरूज वगैरे आहे अशा त्वचारोग देखील ह्या पाण्याने बरे होतात, असा भक्तांचा अनेक वर्षापासूनचा या ठिकाणी अनुभव आहे.
हा. अच्छा. हा हा. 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 विष हा, अनुभव. ही जे बारवी का? म्हणजे या बारवेचं पाणी समजा अं, म्हणजे त्वचा रोग जे असतील आपले समजा.
हा, त्वचारोग बरे होतात.
अच्छा, या बारवेच्या पाण्याने त्वचा रोग असे बरे होते.
हा, बरे, फार लोकांना त्याचा वापर करतात.
अनुभव फार लोकांना.
त्यामुळे उन्हाळ्यामध्ये अनेक लोक इथे स्नान करून स्नान करायला येतात आणि याचा वापर होतो.
हा हा. हो का?
पिण्याकरता पाणी हे शुद्ध आहे, गोड आहे, अगदी खूप छान आहे.
हा हा.
पिण्याकरता चांगल्या प्रकारचं पाणी म्हणून हे मानलं जातं.
हा. हा.
जवळपासचे लोक पिण्याकरता इथूनच पाणी घेऊन जातात.
अच्छा.
चांगलं आहे हे पाणी. बाकी मग इतर हापसीच्या पाण्याचा वगैरे वापर करून इतर झाडांना वगैरे आम्ही ते त्या ठिकाणी साधन पाणी पुरवतो.
हम्म. म्हणजे हे पाणी समजा याच्यातून डोंगरातून त्याच्यातून समजा हे होतं समजा.
याचं पाणी काढून पाहणं छान आहे एकदम याचं पाणी.
हा, पितात लोक समजा हे पाणी, प्यायचं पाणी.
हा, पिण्याचंच आहे.
हा, आणि त्वचा रोग नीट होतात असं लोकांचं म्हणजे हे.
हा, त्वचा रोग आहे ते लोक स्नान करतात आणि त्वचा रोग त्यांनी पूर्ण होतात.
हा. अच्छा, इथे आत आहे का गुगळाचं झाड?
इकडे पुष्कळ आहेत.
हम्म, हम्म.
हे मोठा परिसर मोठा आहे ना.
हा हा
हम्म. कमळ आणि हे निसर्ग याचा याचाच फोटो काढून घेतला तर खूप आहे.
हा हा
हे असे कमळ आहे ते, तर हे वेगवेगळ्या रंगाचे पाच रंगाचे कमळ इथे आहेत.
हा हा
आता हे जे झाड आहे,
हा हे हम्म, हम्म.
हम्म,
काटे आहेत का त्याला?
काटे असतात थोडेसे, काय जास्त नाही.
हा हा
आता याला जर हात लावला तर याचा सुगंध येतो.
हो.
हम्म, म्हणजे झाडाचा सुगंध आहे.
हम्म. हा हा. गुगल ते आपण जाळतो ना याला, पूजेला त्याला वापरतो.
हा, हे गुगुळ आहे, हे देखील आहे, ते गुगुळ आहे, हे गुगुळ आहे, हे गुगुळ आहे, हे सगळे हे जे असे झाड आहेत हे असे सगळे गुगुळ आहेत.
हा. हो का?
जवळपास हे शंभर झाडं तरी गुगुळाचे आम्ही लावलेले आहेत, बॉर्डरला लावलेत.
हा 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 हा.
त्याला काय अगदी याला बकरी खात नाही, याला कोणी नाही, आणि बिना पाण्यावर हे जगतात.
हम्म, हम्म. हा हा हा.
याचं वैशिष्ट्य असं आहे की याला फक्त पावसाळ्यात पाण्यावर राहतात, बाकी उन्हाळ्यामध्ये याचे फक्त काड्या दिसतील, बाकी बाकी काय नाही, नुसते काड्या आहेत त्या उभ्या आहेत तेवढंच दिसेल, बाकीचं काही नाही.
हम्म. अच्छा, हे नाही राहत पाला वगैरे काहीच नाही राहत. हा हा
पण पुन्हा पाऊस पडला की पहिल्या पावसाने त्याला पुन्हा यायला लागतात.
हा हा हा. अच्छा, तर मग या गुगुळाच्या झाडामधून या देवीचं समजा हे झालं समजा.
हा, ते नाव गुगळाच्या झाडावरून, कारण याला याला डिंक येतो.
हा
ही जे खोड आहे ना, हे खालच्या सारखा जो भाग आहे त्याला असा काळा डिंक येतो.
हा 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 हा. हम्म, हम्म.
तो वाळला की खाली पडतो म्हणा किंवा काढून घ्यायचा, तो सुकवला की कडक होतो, तो उदबत्ती तयार होते, तो जाळला की गुगुळ तयार होता.
हा हा. हम्म. त्याच्यापासून गुगळ तयार होतं. हा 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 हा. अच्छा अच्छा, म्हणजे त्याच्यातून जो डिंक निघतो तो आपण ते जे पूजेला त्याला वापरतो.
हा बस, हा तो तो वापरतात.
हा हा.
काळसर असा काळसर असे खडे निघतात, त्याचा सुगंध येतो.
त्याचा धुरातून सुगंध येतो समजा. हा हा हा.
आणि पूर्वीच्या काळी लोकांना इथे जंगलात काही मिळायचं नाही, म्हणून पूजा अर्चा करण्याकरता जंगली फुलं आणि गुगुळ याचा वापर करून आराधना तपश्चर्या केल्या.
हम्म, हम्म. हा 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 हा.
त्यातून मग देवी प्रसन्न झाली आणि हे नाव तिचं तेव्हापासून आलंय.
हम्म, हम्म. अच्छा.
तर ही तिची वैशिष्ट्य आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
इथे तीन प्रकारचे गार्डन केलेले आहेत.
हा.
एक क्रमांक आहे तिथे, हा दोन आहे, पलीकडे तीन आहे, तिकडे चांगलं आहे आणखीन खूप.
अच्छा, हे जे कमळ इथं समजा हे व्हाईट कलर म्हणजे वेगवेगळ्या कलरचे,
पलीकडची साईड ही हा वेगवेगळ्या आहेत, इकडे आणखीन वेगळं आहेत, हा इकडे उघडलं आहे.
इकडे गुलाबी वगैरे तिकडे आहेत ना, जवळ तिकडे जवळ केलंय का ते चालू?
हा नाही, चालू करू ना आपण.
हे देखील आता किती सुंदर आहे. हे जर घेतलंय, हां हा रेडियम, हा ॲडोनियम नावाचं झाड आहे ते ॲडोनियम.
हा, हे कशाचे म्हणजे असे शो कोणतं? ॲडोनियम, हे जे लाल कलरचं जे दिसतंय हे.
हम्म लाल हे ते याच्यात वेगवेगळे रंग येतात.
अच्छा अच्छा, ते वेगवेगळे कलर्स.
इव्हन पांढरा देखील आहे त्याच्यात, इकडे असेल तिथे त्यात पांढरा.
हां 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 हां.
तर हे असे विविध रंग त्याच्यामध्ये आहेत.
अच्छा, हे कमळ आहे समजा पांढऱ्या कलरचं.
हे कमळ आहे, हे कमळ आहे, तिकडे कमळ आहे, इकडे कमळ आहे.
हां हां. हम्म, हम्म. इथं गुलाबी आहे आपल्या पर्पल कलर.
हा अनेक ठिकाणी आहेत. पाच रंगाचे तर निश्चित आहेत.
हां, पाच रंगाचे कमळ.
आणि हे इथलं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्रात कुठेही पाच रंगाचे कमळ तुम्हाला दिसणार नाहीत, सापडणार नाहीत.
हां हां, ठीक आहे, भरपूर कलरचे आहेत, गुलाबी आहे बरोबर. हे पूर्ण खेळण्याची सामग्री वगैरे इथे केलेलं का?
हम्म खेळण्यासाठीच आहे.
हे खेळण्यासाठी त्यासाठी लहान मुलं. हां
शो आणि खेळणे दोन्ही लोकांना एक आकर्षित करण्याकरता याचा या खेळण्यांचा सगळ्यात जास्त फायदा झाला.
हां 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 हां
सुरुवातीला हे जंगल होतं, इथं कोणी यायचं नाही.
हां बरोबर.
खेळाची साधनं वाढवल्यावर मुलं म्हणायला लागले की आम्हाला तिथे खेळायला जायचं.
हां हां
ते येत गेल्यामुळे आम्ही आता डेव्हलप झाडं करत गेला.
हां हां हां.
हा एक फोटो पॉईंट आहे. या ठिकाणी पन्नास लोकांचा फोटो एका ठिकाणी निघू शकतो.
अच्छा, इथे का?
हम्म.
हां हां
हा घेतात, हा तुमच्यापैकी कोणी बसून घेतला तरी चालते.
हां हां. म्हणजे इथं बसून समजा फोटो काढतो समजा पन्नास जण एक एका फोटोमध्ये येऊ शकतात इथं बसून.
हा हा इथे पाच पाचचे असे टोटल आणि इकडे तिकडे उभं राहून पन्नासचा ग्रुपचा फोटो या ठिकाणी निघू शकतो.
हां हां. अच्छा. हां हां, फोटो पॉईंट समजा सेल्फी पॉईंट सारखं समजा इथं हे केलेलं.
हा फोटो पॉईंट हा एक तयार केलेला आहे.
हां हां
ह्या नैसर्गिक झोपड्या केलेल्या आहेत, लोक बसू शकतात जेवणाकरता वगैरे वगैरे त्या ठिकाणी.
हां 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 हां.
असे
अच्छा, झोपाळे वगैरे बांधले.
हां हे असे झोपाळे बांधलेले आहेत लोकांना त्या ठिकाणी त्या झोपाळ्यावर बसूनही लोक आले की ते झोपाळ्यावर बसतात.
हां हां बरोबर.
त्यांचं वैशिष्ट्य हे.
हं.
आता एक पेड के नाम असे असेच आहेत पुष्कळ घेतलेले.
हां, इथं पण समजा आईचे नाव.
इथे इकडे पुष्कळ आहेत, तिकडे तिकडे लावलेले आहेत.
हां हां
जिथे जिथे चांगलं महत्वाचे झाडं आहेत तिथे ते लावलेले आहेत.
हां हां. म्हणजे आईचं नाव आपल्या बोर्डवर तिथे द्यायचं, एक झाड लावायचं आणि आईच्या नावावर द्यायचं समजा.
हा आईच्या नावाने, हा कोणी लावलं आईच्या नावाने आणि कोणतं गाव आहे वगैरे वगैरे आणि त्या झाडाचं नाव काय आहे वगैरे वगैरे ते तेवढं या ठिकाणी ते लिहिलं जातं.
हां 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 हां. अच्छा.
एक पेड माके नाम असे एकवीस झाडं लावलेले आहेत आणि यावर्षी पाच ते सात लोकांना आणखीन ही ती लावायची आहेत महत्वाची.
हं, हं. हां. अच्छा. हां हां.
हाही एक उपक्रम चांगला आहे.
हो बरोबर आहे, लोक लावतात झाडं मग.
हे झोपडीसारखं आहे, उन्हाळ्यात इथे थंडगार असतं, इथे लोक बसतात त्याला.
हां हां. अच्छा.
सीझननुसार फुलं वेगळे बदलत जातात, हेही बदलत जातात.
हां हां. बरोबर. हं.
म्हणजे अशा प्रकारे पूर्ण ट्रस्टने आपले हे सगळं उभं केलेलं समजा.
हा, याचं मेंटेनन्स ट्रस्ट कडून केलं जातं.
हा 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 लोक पण सहकार्य करतात.
आता लोकांकडून पैसे मिळतात. इथे हा इथे मंगल कार्यालय आहे.
हा
मंगल कार्यालयामध्ये लग्न कार्य, शुभ कार्य चालतात, त्याचाही उत्पन्नाचा काही एक मार्ग येऊ शकतो.
हा हा अच्छा अच्छा.
आता बघ, हे एक बोर्ड आहे, हे आता हे लावणार आहोत.
हा हा हा
हे आत्ता आणून दिलंय, हे लावायचं राहिलं.
हा हा
आता हे कुठं तरी खोटं करून कोणीतरी आणून ठेवलंय.
हा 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 मग हे
तिकडे एकाने एक लावलाय तिकडे, पण छोटं लावलं. म्हटलं ते काय तुम्हाला मोठं लावायला गेले, त्यांना हे दाखवता आलं असतं. हे यांनी आणलेलं आहे का हे लावायला? हां ठीक आहे, ते आपण
असे लोक आणून देतात समजा हे करायचं.
हां घरून त्यांच्या घरी जे वाढलेले आहेत आम्हाला एक आणून द्यायचे आहेत.
हा हा हा
आम्ही म्हणतो मग त्याला पिंजरा वगैरे बाकीचं हे द्या, त्याला शंभर एक हजार दोन हजार रुपये ज्याला काही खर्च आहे तो देतात.
हा हा
मग वर्षभर आम्ही त्याला जगवतो, पाणी देऊन हे करणं, पिंजरा लावणं, खत पाणी, आणि उन्हाळ्यात तर त्याला जास्त पाणी वगैरे द्यावं लागतं.
अच्छा. हम्म, हम्म.
जनावरांपासून त्याचं संरक्षण करणं हाही भाग त्याचा असतो.
हा हम्म. इकडे मग खेळण्याचं वगैरे सब लहान मुलांचं.
हां, खेळण्याची साधनं आहेत. तर हे अशा प्रकारे अठरा खेळांची साधनं या ठिकाणी तयार केलेली आहेत.
अच्छा.
येतात पर्यटन म्हणून लोक खूप येतात, मुलंही खेळतात, मुलांना याचा फार फार आनंद होतो आणि ह्या साधनांनी ह्या मंदिराला विकासाला मदत मिळाली आहे.
हा हा हम्म, हम्म, हम्म. हा हा बरोबर.
मग लोक पैसे देतात, पाच हजार रुपये दानपेटीत टाकतात, त्याचाही फायदा होतो.
हा हा हम्म, हम्म,
अशा प्रकारे जेवढा खर्च आहे तेवढी साधारणपणे उत्पन्न आता मंदिराला मिळतं.
हम्म. अच्छा.
स्वतःच्या स्वावलंबी झाल्यासारखं हे मंदिर आहे.
हा हा हा
हे जे मंगल कार्यालय आहे इथे विविध कार्यक्रम चालतात, भंडारे चालतात, इतर काही आहेत.
हा हा
म्हणजे आता चार तारखेला एक आहे, आठ तारखेला एक आहे.
अच्छा.
लग्नाचं बुकिंग करतात, स्वस्तामध्ये आम्ही त्यांना जागा, पाणी, भांडे सगळं सगळं देतो आणि पंधरा वीस हजारामध्ये लोकांचं लग्न इथे लागू शकतं.
हा हा हम्म, हम्म. अच्छा.
लावतात लोक, गरीब साधारणपणे लोक या ठिकाणी येतात.
हा बरोबर.
पाठीमागे खोल्या आहेत, संडास बाथरूम अटॅच सहित तीन खोल्या आहेत.
हा हा हा
बाथरूम संडासची सोय देखील पर्यटकांकरता इथे केलेली आहे.
हम्म, हम्म. अच्छा. म्हणजे पूर्णच.
त्यामुळे लोकांना हे एक महत्त्वाचं आकर्षक पर्यटन आणि धार्मिक स्थळ म्हणून या परिसरात आता प्रसिद्ध झालेलं आहे गुगुळादेवी मंदिर.
हा धार्मिक स्थळ. चालेल. तुम्हाला आणखी म्हणजे आपल्या व्हिडिओच्या मार्फत म्हणजे लोकांना काही आव्हान कर समजा, ज्यांना माहिती नाही समजा आपल्या इथलची, भरपूर लांबून लांबून समजा आपलं.
नाही, येतात लोक.
हा
एक इथे कसं असतंय की आता तुम्ही हा व्हिडिओ घेतला, जिथे टाकाल ते लोक कुठे आहे म्हणतात, विचारतात, ते येतात इथे, मग आम्हाला सांगतात बा मी तुमचा हा व्हिडिओ इथे पाहिलेला आहे, आम्हाला तो आवडला आणि आलंय.
हा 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 बरोबर. हा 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 हम्म, हम्म.
आले की ते पाहून जातात की बा इथे काय आहे.
हा बरोबर बरोबर.
मग म्हणतात की आम्ही रविवारी आमच्या सगळ्या फॅमिली सहित येऊ आणि मग दिवस इथे घालवू.
हा हा तेच तेच त्याच. हा हा त्यासाठी.
तर असे येतात, एक पाच सात तास जालन्यावरून गाडी भरून येतात लोक, पाच पंचवीस लोक आले एका ओट्यावर बसतात, खाणं पिणं वगैरे, खेळणं, आराम करणं, बगीचा पाहणं वगैरे हे सगळं करतात.
हम्म, हम्म, हम्म. हा हम्म, हम्म, हम्म.
आणि एक पर दिवस जवळ बिना खर्चाचा असा हा दिवस त्यांना इथे घालायला मिळतो.
हा हा Paryatan sthal सारखं. हा हा हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री Gugula devi मंदिर संस्थानाची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल संस्थानाच्या सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री Gugula devi माता की जय.